माझा एवढा विश्वास आहे की आपले कर्म चांगले करा, आपल्या घरच्यांसोबत चांगलं राहा, आपल्या आईवडिलांची सेवा करा, परमेश्वर तुम्हाला कुठल्याही गोष्टीची कमतरता करणार नाही, लक्षात ठेवा. आणि घरच्यांनी सुद्धा मुलांना वेळोवेळी चांगलं वळण लावण्यासाठी आटोकाट प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्वाची एक गोष्ट सांगायची राहिली मला, माझी आता पालक कमी झालेत, जेवण करताना मोबाईल आणि मालिका हात जोडून विनंती पाहू नका. जेवण करताना मोबाईल पाहत पाहत जेवू नका आणि मालिका पाहत पाहत जेवू नका. कारण आपण जे अन्नग्रहण करतोय त्यावेळेस आपल्या मनात जे विचार चालू आहेत तोच रस त्या अन्नामध्ये उतरत असतो, हे लक्षात घ्या. तुम्ही जर आणि कुठली मालिका चांगली, मला एखाद्या मालिकेचं नाव सांगा, मला त्याविषयी बोलायचं नाही, ते मनोरंजनाचा विषय त्यातलं, पण का पाहिजे जेवण करताना आपलं मन शांत पाहिजे. आणि तुम्ही जर मालिका पाहत जेवण करत असाल, टीव्ही पुढे जाऊन काय काय तर ते पार्ट होत नाही तर असंच असतात, आणि काय काय तर सल्ले देतात, हे बाईने असं नव्हतं करायला पाहिजे, तिला काय कळतं का नाही, जा की सांग की तिला, तू जाऊन सांग बाबा, हा? असं नाही. आणि तुम्ही जे करताय तीच मुलं करणार आहेत, लक्षात घ्या. माझी हात जोडून विनंती. आणि मला उद्या लगेच मुलं सांगणार सर आमच्या घरात मालिका चालू असताना आम्ही जेवलो. एक लक्षात घ्या. आम्ही मी तरी मी स्वतः कुठली गोष्ट स्वतः जगल्याशिवाय मी सांगत नाही कधीच. मी सुरुवातीला खूप चहा प्यायचो, पण ज्यावेळेस पालकांनी सांगितलं सर मुलं खूप चहा मागतात, पोरांना सांगा की समजून, आता आपणच चहा पितो आणि पोरांना कसं म्हणणार चहा पिऊ नका. भिवरवाडीला असताना तेवीस वर्ष झालेत मी चहा बंद केलेला, अजूनपर्यंत मी एक घोटही चहा पिलेला नाही तेवीस वर्ष. आणि म्हणून मी दुसऱ्यांना सांगतो चहा पिऊ नका. त्यामुळे विनंती की मालिका पाहत पाहत जेवू नका, भले ती मालिका संपल्यावर जेवा, पण ते आपलं टायमिंग बी ठरलेलं आहे, त्या मालिकेच्या टायमाला पातेले पुढं टोपलं पुढं बरोबरच. म्हणजे काय याचा अर्थ काय होतो, आम्हाला ड्रग्ज सारखे व्यसन लागले त्या मालिकांचं. आम्ही सगळ्या मालिकेमध्ये, आता मला नका बोलायला, हा मी इतका चिडतो, मी आमच्या घरच्यांना म्हणतो, शंभूला म्हणतो, शंभू पिक्चर बघ, कारण पिक्चर हा तीन तासाचा असतो, तीन तासानंतर त्याची लिंक तुटते. मालिकेचं आजची मालिका उद्या काय होईल त्याचं फक्त ट्रेलर, की लगेच उद्या टोपलं तिथं गेलंच त्या टायमिंगला. अहो किती कामात माणूस असू द्या, बारा मोडणार की त्या मालिकेत टायमिंग तिथे येऊन बसणार. शेजाऱ्याच्या घरी किती कार्यक्रम असू द्या, मालिका संपल्याशिवाय बड्डे असू नाही तिकडे काय बी असू नाहीच जाणार. हा विनोदाचा भाग नाही, पण आम्ही किती आहारी गेलोय त्याच्या हे लक्षात घ्या. आणि आपण जर त्याच्या एवढं आहारी जात असेल तर लेकरं काय बघणार आपल्याकडं.
वारंवार सांगून सुद्धा आमची मुलं अभ्यास करत नाहीत. आम्ही किती जीव तोडला शिक्षकांनी तरी मुलं अभ्यास करत नाहीत. काय भानगड काय होत मुलांना? गोंजार गोंजार होतं ते काय करीना. आणि तुम्ही हे कुठं चाललोय आपण? आणि ज्या घरामध्ये आई जास्त वेळ मोबाईल बघते, मुलगी आईला बघते, मुलगा आईला बघतो, अरे मम्मी मोबाईल मध्ये बघते म्हणजे तेच परफेक्ट दिसते, मास्तर काय बी सांगते. असं करू नका. तुम्ही एक दिवस फक्त मोबाईल बंद करा. किती माणसं तुम्हाला दुसऱ्याच्या फोनवर फोन करून विचारतात, अरे ते जिवंत नाही का, मी बघ, कोण विचारित नाही. आपला भ्रम येतो, माझ्यावाचून जग नडतंय. काय नाही, राम गेला कृष्ण गेला त्यांच्यावाचून नडलं नाही, आपल्यापासून काय नडणार आहे? काय नडत नाही. तुम्ही माझं एक फक्त माझी तुम्हाला सगळ्या आमच्या भगिनींना बंधूंना विनंती, एक दिवस फक्त मोबाईल बंद करून ठेवा. किती जण दुसऱ्याच्या फोनवरून फोन करून तुमच्याशी संपर्क साधतात बघा. कोणाला काय घेणं नाही. आपला भ्रम, उठला का जेवला आणि काय भाजी केली यासाठी फोन आहे. आपण मावशीला, बहिणीला, आईला कोणाला फोन केला काय विचारतो, काय ते खटच चालवत असतात, आगच नाही ती पोटात. अरे हे बोलायला फोन, तू काय कालवून केलं? बाजारात गेले नव्हते शनिवारी, येतो बाजार. ठीक, यासाठी आमचे फोन येतो. नका त्याच्या आहारी जाऊ नका. तुम्ही मुलांना वेळ द्या. मी सकाळीच एक लेक्चर ऐकले चालता चालता, दररोज अर्धा तास मुलांसंग खेळा पालकांनी, बरोबर का? मी जातो ऐकले ते, दररोज अर्धा तास वेळ द्या. आहे का आपल्याकडे अर्धा तास वेळ मुलांसाठी? मला वाचताच येत नाही, ही पळवाट झाली. तुम्हाला कोण म्हणतंय वाचून दाखव? तुम्ही त्याला म्हणा ना फक्त बस वाचायला, पण त्याला वाचायला बसले का आपला मोबाईल चालू होते लगेच. ते पुस्तकात कमी ह्याच्या मोबाईल मध्ये डोकत असत. कसं आहे, असं नका करू. मुलांना वेळ द्या, मुलांसाठी वेळ द्या. आज तुम्ही त्यांना वेळ दिला ना तर तुम्ही म्हातार झाले हे तुम्हाला वेळ देणार आहे. नाही तर ह्यांच्याकडे तुमच्यासाठी वेळ नाही. त्यावेळेस मोबाईल मधलं नेक्स्ट व्हर्जन आलेलं असेल, त्यामुळे त्यावेळेस तुमचा विचार केला जाणार नाही. मुलांना वेळ द्या, वळण लावा चांगलं. कमी शिकले तरी चालते, पण त्यांना माणूस म्हणून जगण्यासाठी सक्षम बनवायचं. लई शिकला म्हणून काय नाही. मी तुम्हाला आता सांगितलं, वृद्धाश्रमात शिकलेल्यांचीच लोक आई वडील काय नसतं. आणि कुणाला नाव ठेवून, मी दुसऱ्या नाव ठेवून मी लई सज्जन असा अर्थ नसतो. मी माझ्या आयुष्यात तसं जगलो तरच भविष्य काळात तुम्ही जे म्हणणार की हे बी माणूस नाही तसं म्हणणार, हे बी शिकलं आणि यांनी नुसतं सांगितलं लोकांसारखं गेलं निवडून, परत ते बी तसंच वागतं. असं नाही. आपलं वागणं आपलं चांगलं ठेवा.